नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण जी आरवरून राज्यात वातावरण तापले आहे. अनेक ओबीसी नेते मराठा शब्दाला हरकत घेत आहेत. यामुळे ओबीसींचं आरक्षण धोक्यात येईल असा त्यांचा दावा आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात दंड थोपटले आहेत. एवढंच नाही तर दुसरीकडे ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही असं राज्याच्या पर्यटन मंत्री पंकजा मुंडे म्हणाल्या. त्यांनी या बोगस प्रमाणपत्राविषयी सूतोवाच केले. त्यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी एका ओळीत गंभीर इशारा दिला. यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांच्यावर टीका केली. त्यांचं तेच काम आहे, ते म्हणजे सरकारला आणि फडणवीस साहेबांना किती अडचणीत आणता येईल हे काम भुजबळ करत आहे, असा आरोप जरांगे यांनी केला. एवढंच नाही तर मराठ्यांच्या आणि सरकारचे मन जुळले नाही पाहिजे हे काम ते प्रमुख करत आहे. मराठ्यांचे आणि सरकारचे मनोज एवढंच नाही तर ओबीसीच्या नावाखाली अजून काही लागत असेल असा गंभीर आरोप जरांगेंनी भुजबळांवर केला. परंतु हा डाव आता देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आलेला आहे. फक्त स्वार्थासाठी भुजबळ ओबीसी करत आहे आणि आपल्यापासून बाकीच्या जाती तोडायचं काम करत आहे. त्यामुळे आमच्या जी आरला काहीही होऊ शकत नाही. आम्ही खूप रक्त जाळून हा जी आर आणलेला आहे. त्यामध्ये काही फेरफार करून बदल करायचा प्रयत्न केला तर आम्ही मराठे करोडोंच्या संख्येने रस्त्यावर दिसणार आहेत, असा गंभीर इशारा जरांगे पाटील यांनी दिला. यामुळे जशास तसे उत्तर मिळणार असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी भुजबळांना दिला. एवढंच नाही तर पंकजा मुंडे म्हणाल्या, हे मी ऐकलेलं नाही, परंतु मला वाटत नाही की त्या असं बोलतील म्हणून. जर बोलल्याच असतील तर मराठ्यांना सावध होणं गरजेचं आहे, असं मत मनोज जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे यांच्याविषयी व्यक्त केलं. एवढंच नाही तर मराठ्यांना ज्या माणसासाठी तुम्ही धडपड्या मारल्या, ज्यांचे राजकीय करिअर मोठा होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, तुम्ही मराठा जातीच्या मराठी असून तुम्ही मराठा जातीच्या मराठी असून सुद्धा मराठी जातीच्या विरुद्ध जाता, ते माणसं जर कुणबी प्रमाणपत्र निघाले असतील आणि त्याच प्रमाणपत्रावर गोरगरीब लेकरांच्या मुलावर घाव घालायला प्रयत्न करत असतील तर ते अवघड आहे, असे जरांगे पाटील म्हणाले. मात्र जरांगे पाटील यांनी सरकारला गंभीर इशारा दिला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.